हवामान अभ्यासक आज आहे सत्तावीस ऑक्टोबर शेतकऱ्यासाठी अंदाज येणार आहे सर्व शेतकऱ्याला सांगू उत्तर महाराष्ट्रातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छिते की तुम्हाला कांद्याचं रोप टाकायचं जर तुम्ही टाकू शकता तर राज्यामध्ये आता फक्त दोन तीन दिवस पाऊस येतो म्हणजे फक्त ठराविक जिल्ह्यामध्ये ते तुरळक ठिकाणी पाऊस पडणार आहे सर्व दूर पडत नाही फक्त भाग बदलत बदलत पडतो म्हणून ही अंदाजला खेळायचा राज्यात दररोज वेगवेगळ्या भागात विखुरलेल्या स्वरूपाचा जोरात पाऊस पडणार आहे म्हणून हादासला लक्षात यायचा म्हणून हा पाऊस कुठे जास्त होणार आहे सगळ्यात जास्त सांगू इच्छितो की मराठवाडा त्याच्यानंतर पश्चिम महाराष्ट्र त्याच्यानंतर कोकणपट्टी आणि त्याच्यानंतर उत्तर महाराष्ट्र म्हणजे ह्या चार विभागामध्ये सगळ्यात जास्त पाऊस पडणार आहे म्हणून हादास लक्षात यायचा पण राज्यात मात्र मराठवाडा पश्चिम महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकणपट्टी या भागात मात्र जोराचा पाऊस पडणार आहे म्हणून हानचा सांगायचं झालं तर जिल्ह्याबाई सांगायचं झालं तर आज देखील नांदेड जिल्हा झालं लातूर जिल्हा झालं परभणी जिल्हा झालं हिंगोली जिल्हा झालं यवतमाळ जिल्हा झालं धाराशिव बीड जालना संभाजीनगर अहिल्यानगर त्याच्यानंतर सोलापूर सोलापूर कोल्हापूर सांगली सातारा पुणे त्याच्यानंतर कोकणपट्टी पूर्ण ह्या परिसराने विजेच्या कडक पाऊस सुरू होणार आहे म्हणून हा अंदाज लक्षेचा हा पाऊस सर्व दूर नाही पण राज्यात मात्र सुरुवात होणार आहे म्हणून हा नस लक्ष द्यायचा आणि परत शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी कशा म्हणत की फक्त अठ्ठावीस तारखेपर्यंत पाऊस पडणार आहे एकोणतीस तारखेला सूर्यदर्शन होणार आहे आणि दोन नोव्हेंबरमध्ये थंडी येणार आहे म्हणून ज्यांचं का, कांद्याचं जे कांदा शेतकरी आहेत तर तुम्ही काय करू शकता का की कांद्याचं रोप टाकू शकता मका शेतकऱ्याचे फोन आले मका देखील काढायला एकोणतीस तारखेपर्यंत काही हरकत नाही पेरणी करायला देखील काही हरकत नाही म्हणून हा नसलक्ष म्हणजे हा शेवटचा राज्यातला शेवटचा पावसाळ्यातला शेवटचा पाऊस असेल म्हणजे अठ्ठावीस तारखेपर्यंत असेल एकोणतीस तारखेला सूर्यदर्शन होणार आहे दोन नोव्हेंबरला थंडी येणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा त्याच्यानंतर एकोणतीस एक तीस एकतीस एक, एक तारखेपर्यंत राज्यात धुई धुके धुराळे देखील येणार आहे म्हणून हे देखील लक्षात यायचं पण राज्यात मात्र आता चार दिवस पावसाचे असणारे म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा त्याच्यानंतर अचानक वातावरण बदल झाला तर लगेच एक उद्या मी शिधीला जाईल धन्यवाद